लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.
भाजपच्याच उमेदवाराला आज माघार घ्यावी लागली.
जे शिर्डीमध्ये विषारी प्रचार होत होता तो विषारी प्रचार आज आम्ही सिद्ध करून खोडून काढला आहे. कृतीतून आम्ही करून दाखवलं. प्रभाग क्रमांक आठमध्ये एक असा पेच होता की भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय शिवाजी गोंदकर यांच्या मिसेस आणि आमच्याबरोबर असलेले जुने सहकारी माननीय पोपट छाया पोपटराव शिंदे यांचे मिसेस, या दोन्हीही माता भगिनी आमच्या संघटनेच्याच होत्या. एकाला एबी फॉर्म होता, एकाला एबी फॉर्म नव्हता. आणि मग हा पेच निर्माण झाल्यानंतर जेव्हा आम्हाला लक्षात आलं की दोनच जागा शिल्लक आहेत, दोनच फॉर्म शिल्लक आहेत, आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांशी संपर्क केला. त्यांनी निर्णयाचे सर्व अधिकार पालकमंत्री महोदय माननीय विखे पाटील साहेबांना दिले. मुख्यमंत्र्यांना सगळी परिस्थिती सांगितल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार हा एक नवा आयाम आम्ही सेट केलेला आहे महाराष्ट्रामध्ये की सर्वसाधारण जागेवर एक ओपन सीट असलेल्या व्यक्तींनी, अधिकृत भारतीय जनता पार्टीच्या व्यक्तींनी मनाचा मोठेपणा दाखवत पक्षनिष्ठा काय असते, पक्षनेत्याचा आदेश काय असतो हे माननीय शिवाजीराव गोंदकर साहेबांनी सिद्ध करत अधिकृत अर्ज मागं घेत आम्ही त्या जागेवर एक ओबीसी व्यक्तीला त्या ठिकाणी बिनविरोध सोडलं. अपक्ष होता, कारण की आम्हाला हे जे शिर्डीमध्ये विषारी प्रचार करायचा लोक प्रयत्न करतात, महाराष्ट्रामध्ये जो अपप्रचार चालू आहे, जातीच्या नावावर लोकांमध्ये तेढ निर्माण केला जातो, साईबाबांच्या पावनभूमीपासून याची सुरुवात झाली की आम्हाला भारतीय जनता पार्टी आदेश जो देईल तो आम्हाला मान्य आहे, मुख्यमंत्र्यांचा आदेश हा अंतिम आहे. आणि आज महायुतीमधलेच आमचाच बरोबरचा घटक मित्र आज आम्ही कुठलाही अहंकार न बाळगता एक सर्वसामान्य परिवाराला त्या ठिकाणी नगरसेवक बनण्याची संधी दिली. हा शिवाजी भाऊंच्या मनाचा मोठेपणा आहे आणि मी आमच्या सर्व संघटनेच्या वतीने त्यांच्या मनापासून आभारही व्यक्त करतो. आणि पोपटराव जे मागचे पाच वर्षे आमच्याबरोबर होते, आज परत त्यांची फक्त एक खंत आहे की त्यांना कमळवर उभं राहायचं होतं, पण मागच्या वेळेस पाच वर्ष अपक्ष होते आणि यावेळेसही पाच वर्ष ते भाजप पुरस्कृत अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत.
पण जर बघितलं तर एकीकडे भाजपची सगळीकडे पक्षनिष्ठा, पक्षचिन्ह राज्यभर बघायला मिळतंय, मात्र जी दुसरीकडे सी डब्ल्यू सीचे सदस्य असलेले बाळासाहेब थोरातांच्या स्वतःच्या मतदारसंघातच ते पंजा देऊ शकले नाही, शिर्डीतही नाही, श्रीरामपुरातही नाही. कुठेतरी हा त्यांचा नैतिक पराभव म्हणायचा.
आता तो विषय थोरात साहेबांनी काय विचार करून निर्णय घेतला, आता हे प्रश्न तुम्हाला त्यांना विचारावे लागतील. मी या शिर्डी आणि राहत्याच्या प्रक्रियेमध्ये एवढं गुंतलेलो होतो की मी संगमनेरमध्ये जायला मला वेळ मिळाली नाही. आता संगमनेरमध्ये काय झालं आहे, आता इथून मोकळा झालो तर मी तिथं पाहतो. पण हे वास्तव्य आहे की काँग्रेसचं नेतृत्व करत असताना आपण ज्या तालुक्यामध्ये काँग्रेस म्हणून वावरतो तिथं पंजा गायब होणं हीच काँग्रेसची महाराष्ट्रातली परिस्थिती सांगून जाणारा विषय ठरेल.
सत्यजित तांबेंच्या मदतीसाठी खरं तर तुम्ही निवडणुकीच्या वेळी धावून आलेले होतात आणि त्याच्या त्यांच्या विजयामध्ये देखील तुमचा मोठा वाटा त्यावेळी राहिलेला आहे पदवीधरच्या निवडणुकीमध्ये. आता संगमनेरात ते नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला सामोरे जात आहे, त्यांची पत्नी सामोरे जात आहे, मग आता भाजपची काय भूमिका असणार?
भारतीय जनता पार्टी महायुतीमध्ये पूर्णपणे सहभागी होऊन संगमनेरची निवडणूक लढवत आहे. पदवीधरचा निर्णय घेत असताना माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचना आल्यानंतरच तो निर्णय घेतला गेलेला आहे. आम्ही खाली कुठलाही निर्णय घेण्यास सक्षम नाही. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा निर्णय शिवाजी गोंदकरांना आला, आपण अधिकृत अर्ज मागं घेऊन एक जागा बिनविरोध सोडली. जो निर्णय फडणवीस साहेब देतील त्या निर्णयाला अधीन राहून सुजय विखे आणि माननीय विखे पाटील साहेब काम करणार आणि आमचं पूर्ण भारतीय जनता पार्टी काम करणार.
तर सत्यजित तांबे सातत्याने म्हणतात की मी विरोधक नाही, तुम्ही सत्तेत असाल मात्र मी विरोधक नाही, तर मग उद्या जर निवडून ते आले,
माननीय माननीय फडणवीस साहेबांनी जो आदेश दिला तो आदेशाचं पालन होईल.
मग दादा, शत प्रतिशत महायुती जिल्ह्यात होईल असं तुम्ही सुरुवातीला सांगितलं होतं, मात्र आज अनेक ठिकाणी महायुतीमध्येच लढत दिसते, कुठेतरी एकत्र आणण्यात अपयश आलंय.
महाविकास आघाडी तर कुठे एकत्र आहे? आम्ही तर तीन सत्ताधारी पक्ष आहेत. सत्ताधारी पक्षांमध्ये मतभेद मी समजू शकतो, ज्यांचं अस्तित्वच नाही तिथंसुद्धा मतभेद निर्माण झालेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की नऊ वर्षानंतर, काही ठिकाणी तीन वर्षानंतर निवडणुका होत आहेत. या निवडणुका प्रदीर्घ काळाने झाल्यामुळे अनेक लोक इच्छुक झाले आणि या इच्छुकांनी आपल्या आपल्या सोयीनी, आज जर तुम्ही अहिल्यानगरच्या महायुतीचे पूर्ण पॅनल जे वेगळे वेगळे लढतायत त्यांची जर यादी काढली तर हे पॅनल पूर्ण होण्यामध्ये महाविकास आघाडी संपुष्टात येऊन महाविकास आघाडीचे उमेदवार कोणी धनुष्यबाण घेऊन उभं आहे, कोणी घड्याळ घेऊन उभं आहे आणि भाजप तर भाजप म्हणूनच उभा आहे. आज श्रीरामपूरमध्ये नगराध्यक्षपदाचा शिवसेनेचा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचा त्यांनी उसनवारीवर घेऊन उभा केलेला आहे. तर सांगायचं तात्पर्य काय की महाविकास आघाडी कुठेही राहिलेली नाही. आता तीन पक्षामध्येच स्पर्धा आहे आणि या तीन पक्षातूनच महायुती म्हणून अध्यक्ष किंबहुना पुढच्या निवडणुका होतील.
शिंदे परिवार हा कुठेतरी नारायण राणेंच्या जवळचा आहे, मग त्यामुळं त्यांच्याकडनं काही दबाव होता का हा अर्ज मागे घेण्यासाठी आज जी काही माघार झाली?
छाया छाया
नाही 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 अहो बापरे बाप, तुम्ही फार पुढे गेले, एवढं लांब आम्ही जातच नाही. आम्ही कोणाच्या सांगण्यावर, मी तुम्हाला आजही बोललो, सी एम साहेब म्हणजे फडणवीस साहेब आमचे नेते आहेत, त्यांनी शिवाजी गोंदकरांना आदेश दिला, शिवाजी गोंदकरांचा आदेश पाळला, विषय भारतीय जनता पार्टीचा संपला. फडणवीस साहेब आजही म्हटले सगळे अर्ज विड्रॉ करा, आम्ही सगळे अर्ज विड्रॉ करायला तयार आहोत. आमच्या सी एम साहेबांच्या पुढं कोणाचाही शब्द आम्हाला अंतिम नाही, जे साहेब बोलतील वही होगा.
ओके.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.